Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
सतरा महाराष्ट्र बटालियन एन सी सीचे commanding officer colonel Prasad Mijar sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज शेवगाव शहरात माजी सैनिक व पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल आणि न्यू आर्ट्स कॉलेजच्या एन सी सी छात्रांनी रॅलीचे आयोजन केले. माजी सैनिकाकडून छात्रांना आपत्कालीन परिस्थितीचे धडे शिकवले गेले. याप्रसंगी छात्रांनी आंबेडकर चौक, बस स्टँड चौक या ठिकाणी आपत्कालीन प्रात्यक्षिके करून दाखवली. युद्धकाळात प्रथमोपचार, नागरिकांची मदत, पोलिसांना मदत करणे, प्रथमोपचार देणे, आगवणे, ट्रॅफिक कंट्रोल व लोकांमध्ये जनजागृती या मोहिमेचे आयोजन केले. सदर रॅलीमध्ये माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष शेळके साहेब, सेक्रेटरी बडे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य कुंदे सर, माजी नगरसेवक वजीर पठाण तसेच भारदे हायस्कूलचे शाळा समिती अध्यक्ष हरीश भारदे व गावातील ग्रामस्थ रॅलीमध्ये सहभागी झाले. सदर रॅलीचे नियोजन chief officer Bhausaheb Shinde, lieutenant Narayan Gore व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व छात्रसेना उपस्थित होते.
हिंद. आज या ठिकाणी शेवगाव तालुका माजी सैनिक संघ आणि सतरा महाराष्ट्र बटालियन एन सी सी अहमदनगर यांच्या आधिपत्याखालील पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल शेवगाव व new arts and science college Shevgaon यांच्या वतीनं जे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या निमित्तानं अ, समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी कॅडेट्स आणि माजी सैनिकांनी एक अहम भूमिका आज निभावलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती या यावेळेस सर्वांनी एकत्र येऊन दाखवली पाहिजे. या निमित्तानं शेवगाव तालुक्यातील माजी सैनिकांनी आपल्या पूर्वानुभवातून कॅडेट्सला प्रशिक्षण दिले. कशा प्रकारे परिस्थिती निर्माण झाली तर कशी समाजामध्ये जाऊन हाताळायची याचं प्रशिक्षण दिलं. त्याचप्रमाणे काही जे सिम्बॉल्स असतात सरकारी, त्या सिम्बॉल्सची माहिती सांगितली. उदाहरणार्थ ब्लॅकआउट म्हणजे काय, त्याचप्रमाणे जर ब्लास्ट झाला तर अशा परिस्थितीमध्ये कशा प्रकारे जमिनीवर झोपायचं किंवा बंकर केलेले असतील त्यामध्ये कसं स- हे करायचं, हे समाजाला जागृत करण्यासाठी माजी सैनिकांनी कॅडेट सोबत एक फार महत्त्वाचं योगदान आज या ठिकाणी केलेलं आहे. या कामी शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नांगरे साहेब, माजी सैनिक संघाचे अध्यक्ष शेळके साहेब, बडे साहेब, न्यूयॉर्कचे लेफ्टनंट नारायण गोरे या सर्वांनी या समाज जागृतीसाठी कॅडेट्स बरोबर जे योगदान दिलं त्याबद्दल मी seventeen Maharashtra battalion N C C अहमदनगरचे commanding officer colonel Prasad Mijar यांच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.